नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपली काढली सोयाबीन. मी काल तुम्हाला दाखवलंच होतं व्हिडिओमध्ये वरून की सोयाबीन खूप वाळली होती, तर आज काढून घेतली. तर शेतकऱ्याचं असंच आहे की मोसमवरती काम असतं आणि अजून जर पाऊस आला 4-5 दिवसांनी म्हणा, उद्या म्हणा, तर काढताच नसते आली सोयाबीन, हातचं पीक निघून गेलं असतं. तर त्यामुळे आज काढून घेतली सोयाबीन. हां, सोयाबीन काढून घेतली आणि त्या शेतामध्ये गायांना सोडता येते, तिथं बांधायला नेत आहे. हे बघा खिलारला, थांबा मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवते. तर हे बघा सोयाबीन काढणारे माणसं चालले सगळे, सोयाबीन कट करून आता निघाले दुसऱ्या शेतकऱ्याच्या इथं कट करायला. तर हे बघा खिलार गेली पुढं, ते घेऊन गेले आणि हा बसला होता चांदी खात. हा इकडं आता त्यांना 1-2 दिवस वावरामध्ये नेईपर्यंत अडचणच येणार आहे. सवय लागली का आपोआप पळत जातील. हा याला बोलो. तर हे बघा आज पावसाचं वातावरण बिलकुल नाही आहे, ढग वगैरे साफ झाले आज सकाळपासून, काहीच नाही, थेंब पण नाही. आज कडक ऊन पडलेलं होतं. हा इथंच लागला खायला. हे तो पुढं सुद्धा नाही. हे त्याला दिसताना पण माझ्या बुटातून काटावर आला. थोडं मध्ये बांधा ना तिला. तर सगळं काट्याचं जे गवत आहे ते होतं. आता सोयाबीन सगळी निघाली त्याच्यातली आणि एका जागेवरती गंज मारून ठेवलाय. तर हे गवत जे आहे ना ते आपण गवत लावलं होतं, त्यामुळे याच्यामध्ये जास्त गबळ झालंय. त्या तिकडे बघा सगळा दसरथ घासच उतरलाय, हे सगळं त्याच्यामुळे झालंय गवत.
तर हे बघ, याला किती हे आलंय, उड्या मारतोय मस्त मोकळ्या रानामध्ये. आ? हे बघ, इकडे आपण दसरं घास टाकलेला होता, तो सहज जसा उतरलाय. ज्यावेळेस रान तयार केलं होतं त्यावेळेस खोड आणि खोड वेचून घेतलेलं होतं, तरी पण उतरलंय. तरी त्या लोकांनी एवढ्या याच्यातून सोयाबीन बाहेर काढून दिली. तर त्या तिकडे शेजारच्यांच्या बैल की गाई बघावं लागेल. ते बघा पूर्ण एवढं गंज मारून ठेवलं आहे. तर इथे ह्या रानामध्ये खूप असं मोठं मोठं गवत झालेलं आहे. आता हे सगळं कापावं लागणार आहे किंवा रोटरी वगैरे मारावं लागणार आहे. तर ज्यावेळेस औषध मारलं होतं तर पूर्ण गवत गेलं होतं, तणनाशक मारलं होतं त्यावेळेस. पण नंतरून ते परत उगवलं. उगवल्यानंतर परत पाऊस वगैरे सुरू झाले आणि सोयाबीन मोठी झाल्यामुळे उपटायला गेल्यानंतर आडवी पडली असती, त्यामुळे मग काही रिस्क नाही घेतली. तर आता सोयाबीन तर निघाली आहे, आता काढून घेऊ. तर हेच काम चाललेलं आहे आमचं, चालू होतं दिवसभर कॅरेट भरायचं, अजून भरू राहिलो. तर खिल्लारला इथं बांधून दिले आता मस्त असं. तर ते गेले मोठी ती दूध देणारी गाय आहे तिला आणायला. तर हे बघा ते चालले त्या गाईला पण घेऊन आणि बोकडांना पण सोडलं, त्यांच्याबरोबर बोकडं पण चरतील. हे या छोट्या बोकडला आणि दोघांना इतकं मस्ती करायला लागते. बोलो यांना. तर हे बघा आत्ता वाजले 7 आणि आम्ही 15 कॅरेट भरले. 3 वाजायला कॅरेट भरायला लागलो होतो आणि आत्ता 15 कॅरेट झाले भरून. अजून गाय वावरातच आहे, ते गेले बागेमध्ये चक्कर मारायला. तर हे बघा एवढे भरून अजून काही चाळी पण आहे, थोडासा अंधार अंधार झालेला आहे. तर सगळे कागद जे आहे ते वाळत घातले. रात्री पाऊस वगैरे जर आला तर सोयाबीनीचा जो गंज आहे त्याच्यावरती टाकण्यासाठी. तर हे बघा सगळे कागद जे आहे ते ओले झाले होते. कंप्लीट आज 5 ते 6 दिवस झाले तसा पाऊस होता, त्यामुळे मग सगळे ओले ओले झाले होते. आणि बोकड काही तिकडं चरायला गेलेच नाही, मग त्यांनी बांधून दिलं त्यांना. तर बांधलेले. मी आता पहिले लाईट लावते.
हे बघ, दोघं पण मस्त बांधून दिले. आणि कोंबडे बघा, ही ब्लॅक दिसते का नाही? ब्लॅक इकडे, पण ती नाही दिसणार. <laughs> हे बघ, इकडे ही व्हाईट बसलेली आहे. दोनच कोंबड्या राहिलेले, पण अंडे त्यांनी, हे बघ, अंडे देत आहे दोघी पण. तर कोंबडा नाही तरी पण ते अंडे देत आहे. व्हेज अंडे, <laughs> नॉन व्हेज नाही. म्हणजे त्यांच्यात पिल्लं वगैरे होणार नाही असे अंडे ते. आणि हे बघा, बाहेरचं मौसम बघा कसं झालेलं आहे. आणि आपली शेजारी जे सोयाबीन होती त्यांची सोयाबीन काढायचं काम चालू आहे. बघू आता आपली जर काढून देत असले, थोडीशी नॉर्मली अशी बोलली आहे तर तिला वाळून द्यावं लागणार आहे. तर बघू ते जर बोलले काढून देतो तर लगेच काढून कागदावरती टाकायला आणू आपण. तर बघू काय होतं ते. तर उद्या पण मी व्हिडिओ कंटिन्यू करेल, उद्याच व्हिडिओचं एंड करेल. तर चला, तर हे बघा झाली सकाळची सुरुवात आणि आज मी व्हिडिओला सकाळी सकाळी एंड करणार आहे. तर काल जे आम्ही कॅरेट भरून ठेवले होते तेवढे कॅरेट राहिले आणि बाकीचे कॅरेट जे आहे ते जे कॅरेटवाले दादा ते घेऊन गेले, कारण की त्यांना पण काम बाकी होतं त्यांचं आलं टमाटे वगैरे, त्यासाठी ते कॅरेट घेऊन गेले. मग आम्ही आता ते कॅरेट उद्या भरू, आता एवढे भरलेले ते राहून देऊ, आता गाडी उद्याच्यालाच जाईल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटेल ते पण बघा आणि आजचा पण बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.